नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात सुविधांचा अभाव, रुग्णांचे हाल, दलित महासंघाच्या वतीनं निदर्शने. वाळवा तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात इस्लामपूर येथील सुविधांचा अभाव, त्याविरुद्ध दलित महासंघाच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीनं व उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर प्रशासनास निवेदन देण्यात आले. या निवेदनात तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात पुरेसा असा डॉक्टर स्टाफ मिळून येत नाही, त्यामुळे अनेक रुग्णांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. यामध्ये सर्पदंश, अपघात तसे रक्तदाब, अटॅक अशा पेशंटला सांगली येथे उपचारासाठी नेण्यासाठी सांगण्यात येतं, पण सदर पेशंट सांगली येथे पोहोचण्याअगोदर उपचाराअभावी मृत्यू होतो. त्यामुळे सदर इस्लामपूर येथे असणाऱ्या उपजिल्हा रुग्णालयात तात्काळ वरिष्ठ डॉक्टर स्टाफ तसेच CT scan, sonography, X-ray, ICU व ऑपरेशन ॲडमिटची सोय करण्यात यावी आदी मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी दलित महासंघ मोहिते गटाचे राज्य उपाध्यक्ष राजूभाई भोईटे, युवा जिल्हा अध्यक्ष बाबूराव बळेकर, महिला आघाडी तालुका अध्यक्षा भाग्यश्री सूर्यवंशी, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे उपस्थित होते. यावेळी S News Maharashtra चॅनलशी बोलताना अध्यक्ष उत्तमदादा मोहिते काय म्हणाले ते पाहू.
इस्लामपूर हे शहर अत्यंत व्यावसायिक, व्यापारी तसेच कोकणाची पूर्व बाजू आणि सांगली जिल्ह्याचा पश्चिम भागाचा जो ग्रामीण भाग आहे हा पूर्ण या ठिकाणाला शैक्षणिकदृष्ट्या असेल, व्यापारदृष्ट्या असेल किंवा बाकीच्या शासकीय दृष्ट्या असेल, तिकडे गर्दी असते आणि ये जा असते. तसेच या तालुक्यात हा तालुका हा सांगली जिल्ह्यातला मोठा तालुका म्हणून ओळखला जातो. त्या तालुक्यात मोलमजुरी आणि शेती हा मोठा व्यवसाय आहे. पण या ठिकाणाला जे शासकीय उपचार दवाखान्याच्या सुविधा आहेत त्या अजून काही दिवसांपासून या ठिकाणचे अजूनसुद्धा राज्याची मोठी मोठी खाती मंत्री या ठिकाणाला मंत्रिपद मिळाली, पण खाती तशीच प्रलंबित राहिली गेली. दवाखान्याच्या काही गोष्टी प्रलंबित राहिल्या गेल्या आणि दवाखान्यात ज्या सुविधा आहेत त्या मिळाल्या गेल्या नाही. या ठिकाणाला 100 बेडची प्रतीक्षा, 100 बेडची प्रतीक्षा हा दवाखाना किती दिवस झालं पाहत आहे, त्या तशाच अपूर्ण राहिलेल्या आहेत. ICU, CT scan, sonography, तर गरोदर महिलांसाठी सोनोग्राफीची सोय या ठिकाणी नाही, त्या करा म्हणून आज आम्ही या ठिकाणाला उपजिल्हा रुग्णालयावर मोर्चा काढण्यात आला होता. पण तिथे संबंधित जे देशमुख सर आहेत त्यांनी संबंधित आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या वरिष्ठांकडे पाठवलेल्या आहेत, पण वरिष्ठ त्याचा पाठपुरावा थांबलेला आहे वरिष्ठ ठिकाणी. त्यामुळे त्यांनी तशी लेखी आश्वासनं दिल्यामुळं दलित महासंघाने येथील आंदोलन त्यांना निवेदन देऊन स्थगित केलेलं आहे. पण येत्या काळात आरोग्यमंत्र्यांच्या घरावर दलित महासंघ येणाऱ्या सुविधांसाठी मोर्चा काढणार असा इशारा मी दलित महासंघ मोहिते गटातर्फे देतो.